Hotel lemon grass. आमच्याकडे सर्व प्रकारचं Indian, Chinese, veg, non veg, sizzler आणि सी फूड मिळेल. Fine dining and family restaurant. सर्व प्रकारच्या राजकीय सभांसाठी कॉन्फरन्स हॉल, राहण्यासाठी एसी रूम्स. पन्नास पेक्षा जास्त जेवणाची ऑर्डर असल्यास हॉल कॉम्प्लिमेंटरी. ग्राहकांना उत्तम प्रकारे सेवा. आमचा पत्ता मुंबई गोवा महामार्ग, रिलायन्स पेट्रोल पंपा शेजारी, Kudal. संपर्क नव्वद अकरा सत्याऐंशी बारा शून्य एक.
कोळंब येथील घराच्या पडवीला काल दुपारी आग लागली. या आगीत दीड लाखाचे नुकसान झाले, तर एक मोटारसायकल जळून खाक झाली आहे. कोळंब भटवाडी येथील साई माळकर यांच्या राहत्या घराच्या पडवीला मंगळवारी दुपारी आग लागली. या आगीत गृहोपयोगी साहित्यासह त्या ठिकाणी असलेली मोटारसायकल जळून खाक झाली आहे. यासह इतर साहित्य जळून सु- सुमारे दीड लाखाचे नुकसान झाले. सुदैवाने खोलीत कोणीही नसल्याने मोठा अनर्थ टळलाय. नेमकी आग कशामुळे लागली हे समजू शकले नाही. आग लागल्याचे समजताच ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेत आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र भडकलेल्या आगीत माळकर यांची पडवी पूर्णतः जळून गेली. खोलीचे बांधकाम लाकडाचे असल्याने संपूर्ण खोली जळून खाक झाली आणि त्यात असलेली दुचाकी, सायकल, कपडे, रेशन, भांडी असे सर्व साहित्य जळून गेले. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला.